बाळासाहेब ठाकरेंचं उदाहरण देत संजय राऊतांचा शिंदेंवर निशाणा, फडणवीसांवर हल्लाबोल. राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आज स्मृतिदिन आहे. त्यांचा उल्लेख करत राऊत यांनी शिंदेंवर निशाणा साधला आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असं बोलले होते की मी दिल्लीची लाचारी करणार नाही आणि दिल्लीचे बूट चाटणार नाही. कमळाबाईला सुद्धा मी त्याची जागा दाखवीन आणि हे बाळासाहेबांनी सांगितलं होतं. eknathshinde आणि त्यांचे लोक दिल्लीचे बूट चाटतात, दिल्लीची मुजरेगिरी करत आहेत आणि हे सुद्धा बाळासाहेबांना मान्यच नव्हतं. बाळासाहेबांनी काँग्रेसचा कधीच तिरस्कार केला नाही. बाळासाहेबांनी अनेकदा इंदिरा गांधींपासून राजीव गांधीपर्यंत काँग्रेसला राष्ट्रहिताच्या प्रश्नासाठी पाठिंबाच दिला आहे, असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. devendrafadnavis यांच्या अस्तित्वाची लढाई आहे आणि महाराष्ट्राच्या अस्मितेची लढाई आहे. ते त्यांच्या अस्तित्वासाठी लढत आहेत, कारण त्यांचं अस्तित्व गेल्या अडीच वर्षांपासून पूर्णपणे संपवलं गेलं आहे. महाराष्ट्र राज्याची ही निवडणूक आहे. या राज्यात सर्व सुरळीत चाललेलं असताना फक्त भारतीय जनता पक्षाला आम्ही त्यांच्या बालबच्चांना त्यांचा पराभव दिसत आहे आणि म्हणून जात, धर्म, हिंदू मुसलमान, बो वोट जिहाद वगैरे विषय त्यांनी आणले आहेत, असं म्हणत राऊतांनी devendrafadnavis यांच्यावर टीकास्त्र डागलं आहे.
बघा, ते बाळासाहेब असे म्हणाले होते की मी कधीही दिल्लीची लाचारी करणार नाही, मी दिल्लीचे बूट चाटणार नाही, बरं, आणि कमळाबाईला सुद्धा मी त्याची जागा दाखवेन, हे बाळासाहेबांनी सांगितलं होतं. पण आज eknathshinde आणि त्यांचे लोक दिल्लीचे बूट चाटतात, दिल्लीची मुज-, हुजरेगिरी मुजरेगिरी करतायत, हे सुद्धा बाळासाहेबांना मान्य नव्हतं. बाळासाहेबांनी काँग्रेसचा कधीच तिरस्कार केला नाही. बाळासाहेबांनी अनेकदा इंदिरा गांधींपासून राजीव गांधीपर्यंत काँग्रेसला राष्ट्रहिताच्या प्रश्नावर पाठिंबा दिलेला आहे. महाराष्ट्रात बॅरिस्टर अंतुले असतील, वसंतराव नाईक असतील, वसंतदादा पाटील असतील, हा किंवा शरद पवार असतील, या सगळ्या प्रमुख काँग्रेस नेत्यांबरोबर बाळासाहेबांनी आपले जिव्हाळ्याचे संबंध ठेवले आणि महाराष्ट्रामध्ये एकोपा राहील याचा कायम त्यांनी एक काळजी घेतली. एकनाथ शिंदेना काय माहिती आहे बाळासाहेब ठाकरे, त्या-, त्यांनी कधी टेंभीनाक्याच्या पलीकडे जग पाहिलं नाही, ते आम्हाला महाराष्ट्रात बाळासाहेब ठाकरे वगैरे शिकवणार का?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.